बाबत आहेत पतसंस्थेचे चेअरमन इथं गणेशराव यादव, भीमाशंकर जीप रिक्षा चालक मालक संघटना. मी एकच सांगतो, अध्यक्ष ते पतसंस्थेचे, जर कुठल्याही ठेवीदाराचा एक रुपया जर त्या ठिकाणी असेल आणि त्या पतसंस्थेतून दिला गेला नसेल तर जेवढी रक्कम असेल त्याच्या शंभर पट रक्कम देण्याचं काम संस्थेचे अध्यक्ष त्या ठिकाणी करू लागतील. कोणाचे असतील त्यांनी घेऊन यावे. आरोप करणाऱ्यांना सुद्धा आमचं आव्हान आहे, तुमचं घेऊन या आणि त्यांच्याकडून शंभर पट रक्कम ज्या दिवशी तुमची होती ठेव त्याच्या सहित घेऊन जावा. याच गावातील एक मुलगा त्यांनी कामाला ठेवला होता आणि त्यांनी किती रकमेला संस्थेला अडचणीत आणलं ते खाजगी तुम्हाला सगळ्यांना माहिती, त्याचा होप करायचा नाही. वाळूच्या लिलावाच्या संदर्भामध्ये खासदार साहेब मला मंत्री महोदयांनी सांगितलं, दोन हजार पाच सहाचा काळ होता. म्हटले हे वाळूत नेमकं चालतं काय? म्हणले चेअरमॅन तुम्ही वाळूचा लिलाव घ्या. म्हणलं मला वाळूवाला म्हणून मी बदनाम होईल. म्हणले मी सांगतोय करा. आणि त्यांच्या सांगण्यानुसार तो लिलाव घेण्यात आला आणि तो लिलाव मला आपल्या त्यातली काही अक्कल नव्हती. अनेक जणांना म्हणलो, इथं काठापूरचे लोक आहेत, त्यांना म्हटलं करा, म्हणले नाही. खोडदचा बाळासाहेब शिंदे आला, तो म्हणला मी सगळं पाहतो, जगदंबा पतसंस्थेचे अध्यक्ष. आणि बाळासाहेब तो वाळूचा लिलाव सगळा सांभाळला. मला एकच सांगणे की कधी तुम्ही त्या बाळासाहेबाला गावात बोलवा, तो सगळा हिशोब त्या ठिकाणी तुम्हाला देईल. मला एवढंच सांगायचे, ज्यावेळी या परिसरातील मराठी शाळेतील मुलांना बसायला बाकडे नव्हते त्यावेळी या वळती गावाला देखील त्या काळामध्ये देवदत्त निकम यांनी पंचवीस हजार रुपयाची देणगी देण्याचं काम त्यावेळी केलं. रांजणीच्या शाळेला देण्याचं काम केलं, नागापूरच्या शाळेला देण्याचं काम केलं. आणि जे सांगतायत थापलिंग थापलिंग थापलिंग, मी अध्यक्ष आहे त्या देवस्थान ट्रस्टचा. पै ना पैसे ज्या दिवशी गोळा होते ती गावात सकाळी यात्रेच्या दुसऱ्या दिवशी आपल्या शिळ यात्रे दिवशी मंदिरापुढे मोजली जाते चिल्लरी सहित, आणि लगेच दुपारी रांजणीच्या जिल्हा बँकेमध्ये तेवढी रक्कम भरली त्या ठिकाणी जाते. आज थापलिंग मंदिराचं काम आपलं चालू आहे. आणि मी आपल्याला सांगतो की जे उराला त्या ठिकाणी हात लावून बोलताय थापलिंग देवस्थान ट्रस्टच्या संदर्भात, राजकारण कुठेही करा परंतु देवस्थानामध्ये त्या ठिकाणी राजकारण करू नये. आणि मी आपल्याला सांगतो की जवळपास तीन करोड रुपयाचं काम त्या ठिकाणी आहे. जे बोलतायत त्यांना दादानी ठरवलंय आणि दादानी जो बॉम्ब टाकला तो ऐका जरा.
आज पलीकडच्या बाजूला जे पाणी पडतंय, आता माणिकडोह, मी आता येताना माणिकडोह, डिंबे, येलदरी, आपल्या पिंपळगाव जोगा या धरणावरनच आलो. आपल्याला मिळतं ते कुकडीचं पाणी त्या ठिकाणी मिळतं. आणि काही काही ठिकाणी बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, बोगद्याने ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. आम्हाला त्याचा अनुभव आहे, आम्ही काही भागामध्ये करून दाखवलेलं आहे. आज पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्याच्या करता आम्ही केंद्र सरकारशी बोललोय. ते म्हणले आम्ही तुम्हाला त्याच्यातलं निधी देतो. विरोधी पक्षाचे सरकार आलं तर त्यांचं केंद्र कुणी ऐकणार नाही.